नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बघणार आहोत बातमी मेट्रो कारशेड संदर्भातली आणि त्यावरून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांची. कारण मेट्रो तीनच्या कारशेडसाठी आता बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या जागेची चाचपणी होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. कांजूरमार्ग इथे कारशेड उभारायला मुंबई हायकोर्टानं स्थगिती दिली आहे परवा आणि दरम्यान मेट्रोच्या कामावर परिणाम होऊ नये म्हणून मेट्रो तीनचं कारशेड बांद्रा कुर्ला संकुलातल्या बुलेट ट्रेनसाठीच्या प्रस्तावित जागेवर उभारता येतं का या पर्यायाची देखील आता चाचपणी केली जाणार आहे. तर कारशेड बीकेसीमध्ये हलवण्याचा प्रस्ताव हा निव्वळ पोरखेळ आहे अशी टीका विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. बघूयात फडणवीस काय म्हणालेत.
मला समजतच नाही की या सरकारचे नेमके सल्लागार कोण आहेत, जे या राज्यालाही बुडवायला निघाले आहेत आणि या सरकारलाही बुडवायला निघाले आहेत. याचं कारण असं आहे की बी के सीची जागा जी आहे ती प्राईज लँड आहे. बी के सीमध्ये आत्ता यापूर्वी आपण जो शेवटची विक्री केली अठराशे रुपये प्रति हेक्टरने ती विक्री केली आहे. पंचवीस हेक्टर जागा ही या कारशेडकरता लागेल, म्हणजे पंचवीस तीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त महाग जागा ही त्या कारशेडकरता द्यावी लागेल. जे काही बुलेट ट्रेनचं स्टेशन होणार आहे ते जमिनीच्या आत तीन लेवल खाली होणार आहे. जमिनीवर केवळ पाचशे मीटरची जागा ते घेत आहे आणि त्याच्यावर त्याचं डिझाईन असं केलं आहे की पूर्ण वरती इंटरनॅशनल सेंटर जे आहे त्याच्या इमारती होणार आहे. आणि आता जर आपण या बुलेट ट्रेनचं जे स्टेशन आहे ते खाली करायचं ठरवलं जमिनीच्या आत, तर किमान त्याचा खर्च पाच ते सहा हजार कोटी रुपये असेल. आत्ता पाचशे कोटी रुपयात होणारं हे जे डेपो आहे ते जर सहा हजार कोटी रुपये लागले तर एकीकडे तो भुर्दंड तर बसेलच, पण त्याचं जे ॲन्युअल मेंटेनन्स आहे ते मेंटेनन्स देखील जवळजवळ पाच ते सहा पट अधिक असेल. त्यामुळे हे शक्य नाही आहे. कोणीतरी चुकीचे सल्ले देऊन राहिलेला आहे, लहान पोरासारखा खेळ चाललेला आहे आणि मुंबईकरांना मेट्रोपासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र आहे.
तर संजय राऊत यांनी कोर्टावर केलेलं वक्तव्य अनाठाई आहे आणि हा कोर्टाचा अपमान आहे अशी टीका विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
एक प्रकारे न्यायालयाचा अवमान आहे, हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. कोर्टाच्या संदर्भात, न्यायालयाच्या संदर्भात बोलताना प्रत्येक वेळी संयम ठेवला पाहिजे. आपण चूक करायची आणि न्यायालयाने आपल्या विरुद्ध निकाल दिला की न्यायालयावर खापर फोडायचं, हे कुठेतरी बंद केलं पाहिजे.
तर शासनाच्या सल्लागारांची चिंता करू नका, बीकेसीमध्ये कारशेड होऊ शकतं का याची चाचपणी सुरू आहे, त्यामुळे विरोधकांनी याची चिंता करू नये असा टोला खासदार संजय राऊत यांनी लगावला. तसंच न्यायालयाचा अवमान कशा करता, सत्य बोललं म्हणून का असा प्रतिप्रश्न आता राऊतांनी उपस्थित केलाय.
काय सल्लागाराची गरज नाही महाराष्ट्र सरकारला.
कारशेड जे आहे त्या कारशेडबाबत विरोधकांनी चिंता करू नये. आज ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत बीकेसीमध्ये कारशेड हलवण्यासंदर्भात, ती एक चाचपणी सुरू आहे.
सर, विरोधी पक्ष नेत्यांनी नागपुराला नागपूरमध्ये एक बाईट दिलाय, त्याच्यात ते म्हणाले की संजय राऊत न्यायालयाचा जेव्हा निर्णय त्यांच्या विरोधात येतो तेव्हा न्यायालयाचा अवमान करतात, निर्णय जाणीवपूर्वक चुकीचा दिला जातो असं म्हणतात.
फडणवीसांनी आरोप केलाय.
हा एक प्रकारचा न्यायालयाचा अवमान आहे असं त्यांनी म्हटलंय.
नाही, न्यायालयाचा अपमान कशा करता करायचा? पण सत्य बोलणं, न्यायालयाच्या मागे सत्यमेव जयते असे एक बिरुदावली लावलेली असते. माझं लक्ष जे आहे ते न्यायमूर्तीच्या मागे असलेला सत्यमेव जयते या मंत्रावर आहे.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. यापुढचे सगळे ओबीसी मोर्चे रद्द करत असल्याची घोषणा ओबीसी नेते समीर भुजबळ यांनी केली आहे. सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावण्याचं आश्वासन दिलंय आणि त्यामुळे हे मोर्चे रद्द करत असल्याचं भुजबळ म्हणाले. त्याचबरोबर औरंगाबादमधला आजचा मोर्चा हा सरकारचे आभार मानण्यासाठीचा मोर्चा आहे असं देखील ते म्हणाले आहेत. त्यामुळे समीर भुजबळांनी ही बाब आता स्पष्ट केलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आज जो औरंगाबादमध्ये मोर्चा काढण्यात आला होता तो सरकारचं आभार मानण्यासाठीचा होता. सिद्धार्थ गोदाम आता आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ,
रेणुका, ओबीसीचे मोर्चे सुरू झालेले आपल्याला राज्यात विविध ठिकाणी पाहायला मिळालेले, कारण आपल्याला माहित आहे की मराठा आरक्षणाला मराठा आरक्षण जे ओबीसी कोट्यातून देण्यात यावे याची याचिका दाखल झाली होती आणि मराठा आरक्षणाला विरोध न करता मात्र ओबीसीच्या कोट्यातून तो देऊ नये यासाठी राज्यभर मोर्चे सुरू झाले होते. मात्र आज जे आहे ओबीसी मोर्चाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. समीर भुजबळांनी स्पष्ट सांगितले की आजच्या नंतर राज्यभरात जे काही मोर्चांचं नियोजन होतं मोर्चांचं नियोजन होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्यामागची भूमिका त्यांनी अशी सांगितलेली आहे की मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकारतील सगळ्या मंत्र्यांनी एकमत घेऊन हे जाहीर केलेलं आहे की मराठा आरक्षणासाठी प्रयत्न राज्य सरकार करणार आहे, मात्र मराठा आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून दिलं जाणार नाही किंवा मराठा आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावू दिला जाणार नाही, हे आश्वासन राज्य सरकारने दिल्यामुळं आजच्या नंतरचे सगळे मोर्चे समीर भुजबळ यांनी रद्द केलेले आहेत. आणि त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजचा जो मोर्चा आहे औरंगाबादचा तो राज्य सरकारचा आभार मानण्यासाठीचा मोर्चा आहे, हा आभार मोर्चा आहे अशी भूमिका समीर भुजबळांनी जी आहे स्पष्ट केलेली आहे.
हम्म
महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाला आरक्षण द्यावं ही ओबीसीची भूमिका आहे, मात्र ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलं जावं राज्य सरकारने त्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि यानंतर जर त्या आश्वासनाला जर मागं पुढे काही धोका झाला तर ओबीसी पुन्हा जे आहेत मोठ्या संख्येने आरक्षणासाठी रस्त्यावर येतील किंवा ओबीसीच्या न्याय्य आरक्षण रक्षणासाठी ओबीसी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येईल ही भूमिका मांडलेली आहे. रेणुका.
धन्यवाद समीर. या समीर भुजबळ यांनी केलेल्या या घोषणेबद्दल माहिती दिल्याबद्दल सिद्धार्थ. आपण बघतोय की आभार मोर्चा असल्याचं आता समीर भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. सरकारच्या आश्वासनानंतर यापुढचे सगळे ओबीसी मोर्चे आपण यापुढे रद्द करत असल्याची घोषणा समीर भुजबळ यांनी केली आहे.
दरम्यान धनगर नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी संजय राऊत यांना एक खरमरीत पत्र लिहिलंय. आपला पगार किती आणि आपण बोलतो किती अशा शब्दात पडळकरांनी राऊतांवर टीका केली आहे. पंतप्रधान मोदींवर वाटेल तसे आरोप करण्याची आपली लायकी तरी आहे का आणि उठसूट कोणत्याही व्यक्तीवर किंवा विषयावर काहीही बोलण्याचं लायसन्स आपल्याला मातोश्रीतून मिळालं की बारामतीच्या गोविंद बागेतून मिळालं हे महाराष्ट्राला कळू द्या, असं देखील त्यांनी यात म्हटलंय. मध्यंतरी मी पवारांबद्दल काही विधान केलं तेव्हा तुमचा जळफळाट झाला, ते साहजिकही आहे, कारण आपल्या निष्ठा मातोश्रीपेक्षा पवारांच्या चरणी अधिक आहेत असं शिवसेनेतले आमचे मित्र आम्हाला सांगतात सांगत असतात, अशा परखड भाषेमध्ये पडळकरांनी हे पत्र लिहिलंय. अधिवेशनात पारंपरिक वेशात ढोल वाजवत सदनात शिरण्याचा पडळकरांनी प्रयत्न केला होता आणि यावर संजय राऊत यांनी टीकात्मक अग्रलेख लिहिला होता. त्याला उत्तर म्हणून पडळकरांनी हे जाहीर पत्र लिहिलं.
उठ सूट मोदी साहेबांच्या वरती टीका करायची, फडणवीस साहेबांच्या वरती टीका करायची. ज्या मोदी साहेबांच्यामुळं तुम्ही खासदार सगळे झाला, राज्यातले शिवसेनेचे जितके लोकसभेचे खासदार झाले ते मोदी साहेबांच्यामुळं झाले आणि परत तुम्ही टीका करत बसता. आणि म्हणून मी आज त्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये माझ्या भावना मांडलेल्या आहेत.
आणि या बातमीनंतर पुढची बातमी आहे, केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी गुरुवारी आंदोलक शेतकऱ्यांना पत्र लिहिलंय. कोणीतरी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी तुमची दिशाभूल करताय, आपल्यामध्ये अविश्वासाची भिंत उभी करताय, हा कट उघड करणं केंद्राचं कर्तव्य आहे. मी स्वतः शेतकरी कुटुंबात जन्माला आलोय, शेतीतली आव्हानं मला समजतात. शेतमाल विकण्यासाठी एक एक आठवड्याची प्रतीक्षा असो किंवा अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान असो किंवा वेळेत पडलेल्या पावसामुळे झालेला आनंद असो, हे मी पाहिलेलं आहे, अनुभवलंय. आपल्या सर्वांना मिळून भारताला सुजलाम सुफलाम करायचं आहे, असं देखील तोमर यांनी या पत्रात म्हटलं आहे. आणि या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत पश्चिम बंगालमधली, कारण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना एकामागोमाग एक झटके बसतात. ममता यांच्या पक्षातल्या तीन आमदारांनी दोन दिवसात राजीनामे दिलेले आहेत. मेच्या पहिल्या आठवड्यात पश्चिम बंगालमध्ये निवडणूक आहेत आणि या पार्श्वभूमीवर हे आउटगोईंग आता सुरू झालंय. पॉवरफुल मंत्री मानले जाणारे शुभेंदू अधिकारी यांनी गुरुवारी राजीनामा दिला. त्यानंतर आणखी दोन आमदारांनी तृणमूलला रामराम ठोकलेला आहे. उद्यापासून दोन दिवस अमित शहा पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत हे सगळे बंडखोर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं आता जवळपास नक्की झालंय. त्यामुळे ममतांचे निकटवर्तीय काही आमदार देखील आता त्यांनी रामराम केलेला आहे पक्षाला आणि त्यामुळे शुभेंदू अधिकारी या महत्त्वाच्या नेत्यानंतर तृणमूलला आणखीन गळती लागली असं म्हणावं लागेल, कारण दोन दिवसात तीन महत्त्वाच्या नेत्यांनी तिथे राजीनामे दिल्याची माहिती कळते. आपल्याला माहिती आहे पश्चिम बंगालच्या निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत.
आणि त्यातच अमित शहा यांचा दौरा उद्यापासून दोन दिवस आहे आणि महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये ते भेटीगाठी देतीलच, त्यासाठी ते आज रात्रीच पश्चिम बंगालला पोहोचतायत. पण ममता यांच्या तृणमूल काँग्रेसमधल्या तीन आमदारांनी दोन दिवसाच्या आत हे राजीनामे दिलेत, त्यामुळे ही गळती आता सुरू झाली. निवडणुकीच्या आधीच ही गळती सुरू झाली, आउटगोईंग सुरू झाल्याचा मोठा धक्का ममता बॅनर्जी यांना बसू शकतो. अधिक माहिती घेणार आहोत अमेय चुमळे, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अमेय, शुभेंदू अधिकारींचं नाव तर चर्चेत होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी रामराम ठोकला देखील, आणि त्यापुढे ही गळती अजूनही सुरूच आहे. ममता बॅनर्जींना अमित शहांच्या या दौऱ्याच्या आधीच मोठे झटके.
हो रेणुका, जसं आपल्याला माहिती आहे की येत्या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पश्चिम बंगालमध्ये मतदान आहे. दोन हजार अकरा सालापासून ममता बॅनर्जी या पश्चिम बंगालमध्ये सत्तेत आहेत आणि आपल्याला आठवत असेल की दोन हजार चौदा साली जेव्हा अमित शहा दिल्लीमध्ये आले भाजप अध्यक्ष म्हणून, तेव्हापासून त्यांनी पश्चिम बंगाल आपल्याला एक दिवस जिंकायची आहे आणि दोन हजार एकवीस मध्ये आपल्याला पश्चिम बंगाल जिंक जिंकायचं आहे, हे ध्येय, हे उद्दिष्ट त्यांनी तेव्हाच जाहीर केलं होतं. आणि तेव्हा आणि ह्याच्यामुळे प-, भाजप कोणताही प्रयत्न किंवा कोणतंही गोष्ट जी आहे ती सध्या सोडत नाहीये. आपण जर का सध्या तृणमूलची अवस्था बघितली तर बरेचसे आमदार किंवा ममता बॅनर्जींचे जे इतक्या वर्षापासून निकटवर्ती आहेत ते ममता बॅनर्जींच्या पुतण्याचा तृणमूलमध्ये जो उगम झालाय आणि जे त्यांची झपाट्याने जे त्यांचा जो इन्फ्लुएन्स आहे तो जो वाढत चाललाय ते त्यांना आवडत नाहीये. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ममता बॅनर्जींच्या पक्षाच्या सुरुवातीपासून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमची साथ दिली आहे आणि अचानक हा पुतण्या कुठनं आला आणि त्याच्यामुळे त्यांची नाराजी आहे.
हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पश्चिम बंगालमध्ये आता जो डावा पक्ष आहे तो अगदीच नगण्य उरलेला आहे, काँग्रेसचा तर प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे भाजप आणि तृणमूल ह्यांच्यात हा थेट सामना आहे. आणि कुठेतरी अमित शहांनी त्यांचं हे खूप मोठं राजकीय ध्येय बनवलेलं आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींना काटेकी टक्कर, जोरदार टक्कर भाजप देणार आहे. त्याच्यामुळे कोरोना काळ सुरू असला, स्वतः अमित शहाही कोरोनापासून काही महिन्यापूर्वीच बरे झाले असले तरी उद्या, उद्या आणि परवा ते पश्चिम बंगालमध्ये असणार आहेत.
हम्म
आणि शुभेंदू अधिकारी ज्यांनी कालच राजीनामा दिला ते उद्या भाजपमध्ये प्रवेश करू शक-, शकतात. आणि अगदी थोडक्यात सांगतो की शुभेंदू अधिकाऱ्यांचं महत्त्व काय, तर अधिकाऱ्यांचं महत्त्व हे आहे की मिदनापूर आणि पूर्व मिद-, मिदनापूर ह्या भागामध्ये अधिकाऱ्यांची स्वतःची ओळख आहे, त्यांची स्वतःची मतं आहेत, त्यांची स्वतःची व्होट बँक आहे.
हम्म
तिकडे ते ममता बॅनर्जींच्या नावाने नाही, स्वतःच्या नावाने मतं माग-, माग-, मागतात. आणि असा बराचसा मतदार वर्ग आहे जो त्यांच्या सांगण्यावरून भाजपला मतदान करू शकतो.
हम्म
आणि त्याच्यामुळे शुभेंदूंना आपल्याकडे वळवण्यात भाजप यशस्वी झाले नव्याण्णव टक्के असं आपल्याला आत्ता म्हणावं लागेल.
निश्चितच धन्यवाद अमेय सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय पश्चिम बंगाल त्या राजकारणामधली एक महत्त्वाची बातमी, कारण तीन आमदारांनी आतापर्यंत राजीनामे दिलेत आणि नवीन वर्ष सुरू होत आहे काही दिवसात आणि नवीन वर्षात मे महिन्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये निवडणुका होत आहेत आणि भाजपनं आता एक एक धक्के द्यायला सुरुवात केली आहे तृण तृणमूल काँग्रेसला. पुन्हा एकदा राज्यातली एक बातमी आपण बघणार आहोत कोकणातली, कारण रत्नागिरी जिल्ह्यात आंजर्लेच्या समुद्रकिनारी सहा पर्यटक बुडाले असं कळतंय. यापैकी तिघांना वाचवण्यात यश आलंय आणि तिघांचा शोध सुरू आहे अशी माहिती कळते. शिवाजी कोरेंकडून अधिक माहिती घेऊया. तर शिवाजी, आत्ताचे काय अपडेट्स? शिवाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? आपण पुन्हा एकदा आपल्या प्रतिनिधींकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आत्ताची जी प्राथमिक माहिती आता आपल्यापर्यंत पोहोचते ती अशी आहे की रत्नागिरी जिल्ह्यातल्या आंजर्लेच्या समुद्रकिनारी सहा पर्यटक बुडाल्याचं कळतंय आणि यापैकी तिघांना वाचवण्यात यश आलंय, पण बाकी म्हणजे अन्य तीन जणांचा शोध अजूनही सुरू आहे अशी माहिती सध्या कळतेय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या आंजर्लेमधली ही घटना आपण बघतोय. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे किंवा आणखीन काय घडलं याचे अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. आणि कोकणातल्या बातमीनंतर आता एक महत्त्वाची बातमी येते बीडमधली, कारण बीड शहरातल्या सावतामाळी चौकात एका हार्डवेअरच्या दुकानात केमिकलचा स्फोट झाला आणि या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झालेत. सकाळी साडे अकराच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे, पण हा स्फोट नेमका कशामुळे झाला आणि कसा झाला याचं कारण मात्र अजून कळू शकलेलं नाही. बीडमधल्या सावतामाळी चौकातली ही दृश्य आता आपण बघतोय, जिथे एका हार्डवेअरच्या दुकानात केमिकलचा स्फोट झाल्याचं कळतंय. आणि सगळ्यात दुर्दैवी बाब म्हणजे एकाचा यात मृत्यू ओढवलाय, दोन जण गंभीर जखमी आहेत अशी देखील माहिती कळते. काही वेळापूर्वीच म्हणजे सकाळी साडे अकराच्या सुमा सुमारास ही घटना घडल्याची माहिती कळते. पोलीस आणि बॉम्बशोधक पथक देखील घटनास्थळी रवाना झालंय. या जखमींवर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत असं कळतंय. बीडमधली ही बातमी आपण बघतोय. हार्डवेअरच्या दुकानात केमिकलचा स्फोट झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं कळतंय. एकाचा मृत्यू झालाय तर दोन जण यात गंभीर जखमी झालेत. पण हा स्फोट नेमका कशामुळे झाला याच्या कारणाचा तपास सध्या केला जातोय. सावतामाळी चौकातल्या हार्डवेअरच्या दुकानात हा स्फोट झाला आहे. पुढची बघणार आहोत राज्यातली एक महत्त्वाची बातमी, कारण कोल्हापूर जिल्ह्यातही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला. या आंदोलनात शेकडो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातल्या शाळा देखील बंद ठेवण्यात आल्यात.
मी या ठिकाणी
कोल्हापुरात नंतर जाऊयात पुण्यामध्ये, कारण राज्यातल्या शाळांमधले शिपाई, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक अशी चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्यांची बावन्न हजार पदं रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय आणि सरकारच्या निर्णयाविरोधात चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना आणि संस्थाचालक संघटनांनी आंदोलन पुकारलंय. या संघटनांनी शासन निर्णयाच्या आधीच होळी केली आहे. संस्थाचालक संघटनेनं आता शाळा बंद आंदोलन सुरू केलंय. पुण्यातली ही दृश्य आता आपण बघतोय.
राज्य सरकारने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती जी आहे किंवा जी पदं आहेत ती रद्द करण्याचा निर्णय घेतला, ज्याचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत. ज्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांवरती गदा येणार आहेत त्यांची संघटना असेल किंवा संस्थाचालक असतील ते ते देखील रस्त्यावरती उतरलेले आहेत. तर आपल्यासोबत आता ज्यांच्यावरती गदा येणार आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, लिपिक असतील किंवा प्रयोगशाळा सहाय्यक असतील, शिपाई असतील, त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी आहेत. कशामुळं हा एवढा तडकाफडकी निर्णय घेतला असा सरकारने, तुमची काय माहिती आहे?
माध्यमिक शाळेतील या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पदांचा जो हा अन्यायकारक शासन निर्णय काढला, खरं तर ही बावन्न हजार पदं पायाभूत पदं आणि मंजूर आहेत आणि शाळांमध्ये आईवडिलांनंतर जर विश्वासू कोण घटक असेल तर हे शाळेतले काका, मामा, मावशी या मुलांच्या दृष्टीने विश्वासू असणारा घटक आहे आणि अशा प्रकारच्या घटकालाच नष्ट करणे आणि त्या ठिकाणी आउटसोर्सिंग करणं हा इतका अन्यायकारक निर्णय आहे. त्या मुलामुलींचा सामाजिक सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून किती लोक हे टिकतील, पाच हजारात सात हजारात किती लोक कायम कामात राहतील आणि मग दर महिन्याला एखादा नवीन कर्मचारी असेल तर त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आणि किती विश्वासानं मुलं ही शाळेत पाठवायची हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
की या शासनाच्या निर्णयानुसार बावन्न हजार चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं ही लॅप्स होतात, ते म्हणजे प-, कायमस्वरूपी, अ, नष्ट होणार आहेत. या बावन्न हजारच्या कुटुंबांवरती हा परिणाम घडणार, घडणारा घटक आहे. पण ही जी बावन्न हजार पदं आहेत ही पदं कुठली आहेत? ती बहुजन समाजाचीच मुख्यतः पदं आहेत. पण ही बावन्न हजार पदं नष्ट झाल्यामुळे शाळेच्या रोस्टरवरती देखील खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम घडणार आहे. ही ही गोष्ट देखील शासन बहुता दुर्-, दुर्लक्षित करते की काय असा प्रश्न पडतोय.
सरकारने हा निर्णय का घेतलेला आहे? हा सगळा जो वर्ग आहे, शिपाई असेल किंवा लिपिक असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, गरीब कष्टकरी लोक आहेत, त्यांचा रोजगार तुम्ही हिरावून याच्या बड्या कॉर्पोरेटला तुम्ही आउटसोर्स करताय का? कंत्राटी पद्धतीनं तुम्ही हे काम का देताय? आणि याच्यामुळं विद्यार्थ्यांची सुरक्षा असेल किंवा शाळेचा जो परिसर स्वच्छ ठेवणं असेल, हे प्रश्न निर्माण होतील असं म्हणणं आहे. त्यामुळं या निर्णयाचा विरोध केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
पुढची बातमी आपण बघणार आहोत पालघर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी पुढे येते, कारण शिवसेना नेते आणि मंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या जीवाला धोका निर्माण व्हावा यासाठी दोघं जण जादूटोणा करत होते. या दोघांनाही क्राईम ब्रांचनं अटक केली आहे. शिंदेंचा फोटो समोर ठेवून त्यासमोर अगरबत्ती पेटवून हे दोघं हळद कुंकू, काळा बुक्का, लिंबू आणि सफेद कोंबड्याचा तिथे वापर करतानाचे ही दृश्य आहेत. जव्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या तलावली गावातली ही घटना असल्याचं कळतंय. अघोरी जादूटोणा करून लोकांना फसवतायत हे दोघं आणि त्यांच्याकडूनही पैसे उकळले जात असल्याची बाब आता समोर आली आहे.
आणि पुढची बातमी आपण बघणार आहोत. सैन्यात भरती करतो म्हणून पैसे उकळणारे एक रॅकेट आता कोल्हापूर पोलिसांच्या हाती लागले. आसाम रायफलमध्ये भरती करतो असं सांगून अनेक तरुणांकडून या रॅकेटमधल्या आरोपींनी पैसे उकळल्याचं कळतंय. फसवणूक झाली त्या तरुणांची आसाममध्ये खोटी फिजिकल टेस्टही करण्यात आली. परीक्षेनंतर तरुणांच्या हाती भारतीय सैन्याचं बनावट नियुक्ती पत्रही देण्यात आलं. या रॅकेटची व्याप्ती अधिक आहे असा पोलिसांना संशय. एका तरुणाच्या फसवणूक प्रकरणात तरुणाच्या चुलत मामानं सहा लाख रुपये उकळलेत. दोन आरोपींची नावं पोलिसांच्या हाती आतापर्यंत लागली आहेत.
आपल्या जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये आर्म्ड फोर्सेस आहेत, सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, पोलीसमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक भरतीमध्ये सहभागी होतात आणि इथून प्रमाण पण मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व संस्थांमध्ये आहे. परंतु याचाच गैरफायदा काही मंडळी घेतात आणि आर्मी रिक्रुटमेंटचं एक रॅकेट आपण काल ओपन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये इथल्या मुलांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेऊन त्यांना इथून आसामसारख्या ठिकाणी नेऊन त्यांची फिजिकलसुद्धा त्या ठिकाणी घेतलेली गेलेली आहे, जेणेकरून त्या प्रकारचं पूर्ण त्यांनी एक तिथे वातावरण आर्मीच्या भरतीसारखं तयार केलं होतं आणि नंतर त्यांना लेटर पॅडवरती आर्मीचे सर्टिफिकेटसुद्धा इश्यू केलेले आहेत आणि नंतर ते ज्यावेळेस ते रिपोर्ट करायला जातात त्यावेळेस कळतं की ते कुठल्याही प्रकारे तिथे रेजिमेंटसुद्धा नाही आणि त्यांची भरतीसुद्धा झालेली ती पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. त्या दृष्टीने आपण काल काही तक्रारदार आले होते, त्यांच्या याच्यावरनं गुन्हा दाखल करवीर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेला आहे. पुढील तपास नाही, एक दोन नावं आपल्याकडे निष्पन्न झालेले आहेत, त्यांचं आता अटक करून पुढची कारवाई होईल आणि मेन ती सुरुवात आहे, फक्त ती पहिली लिंक आहे जी नावं आपल्याकडे आलेली आहेत, पण त्याच्या मागचं जी मोठी रॅकेट आहे त्याची नावं निष्पन्न होणं बाकी आहे.
यात काय नावं निष्पन्न झाली?
पुढची बातमी आपण बघणार आहोत. औरंगाबादमधली एक धक्कादायक बातमी आपण बघणार आहोत, कारण मोकाट कुत्र्यानं लहान मुलांवर हल्ला केल्यामुळे ही लहान मुलं गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. ही घटना कटकटगेट भागातल्या युनुस कॉलनीमधली आहे. ही घटना कालची घड काल घडल्याचं कळतंय. कुत्र्यानं या लहान मुलांवर हल्ला केल्याचं या सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसतंय. युनुस कॉलनीमधली ही धक्कादायक घटना. आणि यानंतर आपण एक ब्रेक घेऊन परत भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat. येत्या दोन वर्षात राष्ट्रीय महामार्ग टोल नाका मुक्त करण्यात येईल अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये फास्टॅगचा काहीही संबंध नाही. सर्व गाड्यांमध्ये जीपीएस यंत्रणा बसवून महामार्गावरून गाडी जेव्हा पास होईल तेव्हा वाहन चालकाच्या बँक खात्यातून थेट पैसे कट होतील अशी ही योजना आहे. हल्ली सगळ्याच नव्या गाड्यांमध्ये जीपीएस यंत्रणा लावलेली असते आणि जुन्या वाहनांमध्ये जीपीएस बसवण्याची सोय केली जाणार आहे. यासाठी आम्ही एका रशियन कंपनीशी करार केलाय असं देखील गडकरी यांनी म्हटलंय. पुढच्या पाच वर्षात टोल वसुलीतून एक लाख चौतीस हजार कोटींचा निधी सरकारकडे जमा होईल, तसं आमचं ध्येय असल्याचं देखील गडकरी म्हणालेत. बघूयात हे नवं तंत्रज्ञान नेमकं काम कसं करतं. प्लॅटॉन असं या रशियन तंत्रज्ञानाचं नाव आहे. जीपीएसच्या आधारे चालणारी ही यंत्रणा आहे.
गाडी राष्ट्रीय महामार्गावर आहे हे जीपीएसमुळे कळू शकेल. गाडीनं किती अंतर पार केलं हे देखील याद्वारे कळेल. त्यानुसार दिवसाच्या अखेरीला पैसे यातून वळते होतील. रात्री बारा नंतर बँक खात्यातून थेट पैसे वळते होतील. खात्यात पैसे नसतील तर जबरदस्त दंड वसुलीची देखील यात सोय असेल. डेबिट कार्ड आणि फास्टॅगची याला गरज नाही. रोख रक्कम सोबत ठेवण्याची देखील गरज नाही आणि टोल नाक्यावर यामुळे वेळ वाया जाणार नाही. आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.